पंचशील गोवंडी एस आर एस सोसायटी व त्याभोवती राहत असणाऱ्या नागरिकांचा विरोध बृहण मुंबई महानगरपालिकेमार्फत गोवंडी देवनार कत्तलखान्यात नव्याने उभारण्यात आलेल्या प्राणी दहन भट्टीला विरोधी स्थानिकांचा विरोध सतरा कोटी ऐंशी लाख एकोणतीस हजार खर्च राहत्या वस्त्यांमध्ये का देवनार मध्ये पाचशे किलो प्रति तास शव जाळले जाणार पण स्थानिकांना सर्वप्रथम आपण इथं आला त्याबद्दल मी आपला आभारी आहे आज आपण बघताय माझ्या मागे जी चिमणी लावण्यात आली याला स्थानिकांचा खूप विरोध आहे याचं कारण असं आहे की या ज्या चिमणीच चिमणी म्हणजे प्रॉपर ते काय आहे तर ती दहनपट्टी आहे दहनभट्टी जे प्राणी जे मरतात आपले मुंबईमध्ये असतील विविध भागामध्ये असतील त्यांना कुठेतरी त्यांना अग्नी देण्यात येण्याकरता ही दहनभट्टी बांधली आहे इथं शासनामार्फत या तीन ठिकाणी बांधण्यात आल्या देवणार मालाड आणि महालक्ष्मी हा आमचा पेपर आहे त्याचा ठीक आहे महानगरपालिकेने ज्या ज्या ह्यांना परमिशन दिले त्या सर्वांचा या दहनभट्टीमध्ये देवनारमध्ये जर आपण बघितलात तर पाचशे किलो हे एका तासामध्ये जाळण्याची क्षमता या इंजिनमध्ये ठेवण्यात आली आहे तर माझा विषय हाच आहे स्थानिक म्हणून मी आम्ही जे सर्व इकडचे स्थानिक आहेत कोणत्याही प्रकारचं इथे राजकारण न करता फक्त समाजासाठी हे सर्व एकत्र आलेलो आम्ही माणसं असा विषय आहे की जर देवनारमध्ये जर फक्त पाचशे किलोचं टार्गेट हे लोकं ठेवत आहेत की जाळण्याचा एका तासामध्ये तर ता दिवसभरात असे प्रत्येक तासाला किती इथं जाळण्यात येतील आणि त्याचा हा धुवा जो आहे अपूर्ण स्थानिकांना जाईल जर जा इथं बघितलं तर पंचशील सोसायटी तेवीस माळशी जी बिल्डिंग आहे एस आर एची बाजूला सम्राट नगर आहे आपला के जी एन आहे अशा विविध लोकांच्या वस्त्या इथं आहेत आमच्या स्थानिकांच्या आणि त्यांचा हा दुरांडीचा जो त्रास आहे हा सर्वसामान्य जनतेला होतो आहे याचा जो बजेट आहे तो बी एम सीकडून आम्हाला आकडा जो समजण्यात आला आहे तो सतरा कोटी ऐंशी लाख एकोणतीस हजार एवढा हा खर्च या तीन ज्या धनभट्ट्या उभारण्यात आल्या त्याच्यासाठी झाला आहे याचा प्रामुख्याने याची जर बघितलं तर सूचना तर हायकोर्टाने आदेश दिला आहे की तुम्ही जे जे जनावरं म्हणजे ॲक्सिडेंटली मरतात किंवा काय होतात त्यांना दहनभट्ट्या बांधा पण त्या दहनभट्ट्या बांधण्याकरता हायकोर्टाने असं तर नव्हतं सांगितलं ना की जिथं स्थानिक लोक राहतात तिथं या दहनभट्ट्या झाल्या पाहिजे आमचा विरोध धनबट्टीला नाही आमचा विरोध याच्यासाठी आहे की तुम्ही ज्या वस्तीमध्ये येऊन ज्या धनबट्ट्या बांधल्यात आमचा विरोध त्याला आहे तुम्ही प्राण्यांसाठी केलात त्याच्याबद्दल चांगलंच आहे करा त्याच्याबद्दल कारण लोक जे जे घरगुती प्राणी वा पाळतात किंवा ज्या रस्त्याला ॲक्सिडेंट होतात त्यांना कुठं ना कुठं त्यांना गाडावं लागतं मग ते गार्डन असेल अशा विविध ठिकाणी ते गाडतात मग त्यासाठी हे हायकोर्टाने दिलेल्या आदेशाचा आम्ही पालन करतो पण विषय असा आहे की त्यांनी असं नव्हतं सांगितलं हायकोर्टाने की या ज्या दहनभट्ट्या आहेत या स्थानिकांच्या घराजवळ जाऊन बांधा कुठंतरी मोकळा प्लॉट असेल बी एम सीचा किंवा जिथं वस्ती नाही अशा ठिकाणी तुम्ही बांधा आता तुम्ही बघाल तर मालाडमध्ये देखील दहनभट्टीचं काम चालू आहे आणि मालाडमध्ये पन्नास किलो तासाला जाळणारं ते आहे आणि देवनारमध्येच फक्त पाचशे किलो एका तासाला जाळण्याची परमिशन देण्यात आली आहे म्हणजे किती मोठा हा हा बोलतात नाही का आमच्यावरती अन्याय केला जातो आहे एकाच ठिकाणी जर आपण बघितलात की एस एम एस कंपनी जी आहे ती बंद करण्यात आली आहे म्हणजे आता ते पूर्णत्व बंद होणार आहे पण काय गॅरंटी की उद्या इथं एस एम एस कंपनीचा पण माल जाळला जाणार नाही प्राण्यांच्या नावाखाली तर याचं कुठंतरी क्लेरिफिकेशन नाही या समाजाला किंवा या स्थानिकांना म्हणून आम्ही हा उद्रेक करतो हा याची सर्व माहिती सोसायटीचे आमचे जे अध्यक्ष आहेत शरदजी कांबळे साहेब यांच्यामार्फत देण्यात आली आहे याच्या विविध ज्या संस्था आहेत या विभागातल्या त्या सर्व संस्थांमार्फत इथे या माहिती देण्यात आली आहे की याचा सर्व स्तरातून या नागरिकांकडून इकडच्या रहिवाशांकडून पूर्णता विरोध आहे तर आमची शासनाला एकच विनंती आहे की आमच्यावरती कि असं बंधन नका टाकू की ही चिमणी इथं चालू करण्यात यावी किंवा ही दहनभट्टी इथं चालू करण्यात यावी जेणेकरून येणारी जी पिढी आहे ती ज्याप्रमाणे तुम्ही बघताय की गोवंडीमध्ये जे नशा प्राणी नशेप्रमाणे जे लोक हे होत आहेत की नशामुळे यंग पिढी कुठंतरी डासली जाते ज्या वासाने देखील जे जगजीवन आहे ते विष्कळीत नको व्हायला या सामान्य लोकांचं याच्यासाठीच आमचा रासर प्रयत्न आहे आता या ठिकाणी आमचे मित्र मित्रबंधू रुपेशजी खैरे यांनी ज्याप्रमाणे सांगितलं की ही दहनबट्टी या ठिकाणी बांधलेली आहे दहनभट्टी बांधल्यानंतर कमीत कमी एक वर्षाचा कालावधीनंतर ही पाठीमागायची आपल्याला दिसते चिमणी तिचं बांधकाम झालेलं आहे म्हणजे कुठेतरी स्थानिक लोकांचा विरोध कमी आहे हे बघून ह्याची सांगड घालून ही जनभट्टीच्या नंतर चिमणीचं बांधकाम झालेलं आहे त्याचबरोबर या ठिकाणी जर आपण वरच्या मजल्यावरती बघे गेलात एक दहा आठ माळ्यापर्यंत गेलात तर आपल्याला सात वॉटर प्युरिफायर प्रकल्प आतमे दिसतील जलशुद्धीकरण प्रकल्प आहेत तर हे सात आहेत सातपैकी चार हे कार्यान्वित आहेत आणि ते चार कार्यात वॉटर प्रकल्प जे आहेत जलशुद्धीकरणाचे ते एवढे दुर्गंधीदायक आहेत संध्याकाळी सहाच्या नंतर एवढी दुर्गंधी होते म्हणजे कुठंतरी तेही प्रदूषण आहेत आणि आता या त्याच्यानंतर आता हे होणार आहे दहनभूमीचं दुसरं एक प्रदूषण आहे म्हणजे कुठंतरी स्वच्छता कमी करायची तर गोवंडीमधली स्वच्छता आणखीन वाढतच चाललेली आहे आणि त्याला कुठेतरी हातभार लागलेला आहे तो इथले स्थानिक क कंत्राटदार वगैरे आहेत त्यांचा कुठेतरी हातभार हातभार लागलेला आहे आणि तसा तर पत्रेवर आपण जी एम साहेब आहेत त्यांना केला होता मुंडे साहेब होतो त्यावेळेस त्यांना प पत्रेवर केला होता आणि त्या पत्रेवरचं त्यांनी आपल्याला उत्तर देखील दिलेलं आहे पण त्यांनी उत्तर देताना त्याच्यामध्ये आम्ही हा एक मुद्दा मुद्दा उपस्थित केला होता की जे जलशुद्धीकरणचे सात प्रकल्प आहेत तुमचे सात त्या त्या ठिकाणी बावड्या आहेत त्या सातपैकी ज्या तुमच्या चार चालू आहेत ना त्याचं तुम्ही कुठेतरी व्यवस्थित हे करा नियोजन करा जेणेकरून लोकांना दुर्गंधी येणार नाही आज कसं म्हणजे आता तुम्ही ज्या मुद्दा उपस्थित केलेलात टी बी दमा वगैरे होतो या ठिकाणी आज आशिया खंडात सगळ्यात जास्त टी व्हीचे प्रेशंट कोण असतील तर या गोवंडीमध्ये मुंबईमध्ये गोवंडी बेस्टमध्ये आहेत हे आपल्याला सर्वांना माहीत आहे आणि कॅन्सरग्रस्त म्हणालात तर आज माझ्या घरात स्वतःची माझी बहीण कॅन्सर ही झालेली आहे आणि बिल्डिंगमध्ये जवळजवळ आठ ते दहा कॅन्सर पेशंट आजही आहेत आहेत म्हणजे कुठंतरी लोकांचं जनजीवन आम्ही कुठंतरी सुरळीत करण्याचा प्रयत्न करतो आहे प्रशासनाने जर ऐकलं नाही तर आपण सर्वात महत्त्वाचं म्हणजे कायद्याचा वापर करून आपण करस्पॉन्डन्स करू पत्रकार करू त्याच्यानंतर म्हणजे आम्हाला रस्त्यावरती उतरायची वेळ जी येईल ती फक्त त्याला कारणीभूत हे प्रशासन असेल अरे इधर हम लोग को बहुत तकलीफ़ हो रहा है पब्लिक को अब रहने वालों को जाने वालों को उनके लिए हम लोग को तकलीफ हो रहा है उसके लिए हम लोग ने एक मुद्दा उठाया तो आपको बताने के लिए बंद करो करके नहीं तो दूसरा जगह के शिफ्टिंग करो ये जब दूसरा जगह के साथ शिफ्टिंग करो इधर से इधर लेके जाओ बगर इधर तकलीफ़ हो रहा है पब्लिक को जैसा कि ऑलरेडी यहाँ पर ये देवनार के इधर ना पहले से ही बहुत प्रदूषण का यहाँ पर दिक्कत है सब लोग को ऑलरेडी इसके वजह से बहुत जन बीमार हो रहे हैं और अभी ऐसा नया चिमनी लगाया है तो ये पूरा हम लोग को इफेक्ट गिरेगा यहाँ पर इससे बहुत बीमारी का घर है ये जल्द से जल्द हम लोग सबके तरफ से हम लोग को यहाँ पर ऑलरेडी लेटर भी बनाया हम लोग ने सब लोग वहाँ जाके बी एम सी एम जाके बोले भी है कि ये बंद करो करके लेकिन उन लोग कोई सुनने को राजी नहीं है ये गौतम नगर सम्राट बुद्ध विहार के इधर पे तो ये सबको तकलीफ है हम लोग की यही राय है कि सब लोग ये जल जल्दी से जल्द बंद करें सरकार से ये मांग करें कि हम लोग को ये यह यहाँ से दूर जाए बस यहाँ से यहाँ नहीं चाहिए यहाँ पर ये यह यहाँ पर क्योंकि ऑलरेडी इतनी पब्लिक है कि पूछो मत बहुत जन है और ये बीमारी सबसे इससे ज़्यादा बीमार होती है क्योंकि ऑलरेडी डंपिंग है वहाँ पर भी केस चल रहा है तो ये वही ऐसा ना हो कि वो ऐसे ही यहाँ पर भी चालू हो जाए